अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस. त्या औरंग्यानं वळवूत तुळजापूर येथे संभाजी राजांना हालहाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्यानं राजांचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरनं त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आत्तापर्यंत राजांचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं. राजांचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळं ती भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्यानं तसाच आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यातील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान ती करत होती. मात्र लोक भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटीनीचं काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे. नेहमीप्रमाणे ती त्या दिवशी देखील पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा ती कपडे धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्तांनी माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः कळलंच नाही की ते तुकडे म्हणजेच आपल्या शूरवीर राजांचे आहेत. तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत, कारण तिथं तिनं जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं. तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आताड देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या श शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजी महाराजांचे आहेत. काल औरंग्याने राजांचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याची लोकं येतील आणि तुला पकडून नेतील आणि त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोकं आज घरात दडून बसली आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी संभाजीराजांच्या शरीराचे हे तुकडे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून खडाखडा पाणी वाहू लागले.
तशीच ती उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याच्या भोवती जमा झाले होते. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले, आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमास गावात आलेलं आहे. ते असंच नदी किनारी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसावं, या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजी महाराजांनी आपल्यावरती, आपल्या मुलांबाळांवरती, आपल्या मुलं मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे शोभून दिसत नाही. तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते अगदी खरं आहे. जितका तुम्हाला वाईट वाटतं आहे त्यापेक्षा जास्त मला वाईट वाटत आहे. पण करणार काय? गावच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजांच्या रक्तामासाला कोणी शिवू नये असं त्यांनी फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सर्व ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कोणालाही येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्कं केलं होतं. ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं. शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयी गोष्टी काढून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले. राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कुणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिणीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असताना ते गोविंद पुन्हा तेथे येऊन पोहोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर अंतरावरती बसून राहिला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशहा करून करून आम्हाला काय करेल? गाव जाळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळं प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर आपल्याला आपल्या न चावडी किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे, असं शास्त्रामध्ये देखील सांगितलं गेलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला की दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. त्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माई भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचं तुकडे गोळा करायला, आपण आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एकच नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीणबाई, हे काय चालवलं आहे? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीणबाई म्हणाली, माझ्या शिवाजी राजांच्या लेकराचं मांस घारी गिधाडांना देण्यापरीस आपण जर ते आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीण रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडल्या. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागं पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या सर्व पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळं औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोट, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजांचे मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं तर कुणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण मात्र तेव्हा सर्वांना एकच प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडा सोडायला तयार होते, पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपापल्या जमिनी देण्यासाठी घाबरले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजतच होता. लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडं त्यानं बोट केलं आणि म्हणाला, ही जमीन आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथं आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात भुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथं उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असं फर्मान दिलं. गोरखनाथबुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिलं शंभूराजांच्या आणि शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळाकुट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडू लागले. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरं रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा, असे शंभूराजा सर्वांच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली. ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ, त्या जनाबाईचे, राधाई पाटलिणीचे, या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मारणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.